दत्तगुरूच्या कृपेने दिसले मला ब्रह्मा, विष्णू आणि महेश. रणजितरावांचं नाव घेते, करते मी आज गृहप्रवेश.
तू घे.
घे घे मम्मी.
नाथ भाताचा कोली गावाची, बहीण भावाची, एक ओंकाराची, नाथ गावड्यांची, सून वीरांची, अस्तुरी चंद्रकांत दातारांची.
मेथीची आणि कल्पनाबाई प्रीतीची.
रत्नागिरी जिल्हा, जयगड किल्ला. रत्नागिरी जिल्हा, जयगड किल्ला मध्ये माझा कलझोंडी गाव. ह्या कलझोंडी गावामध्ये गांसरवाडीचे एक नंबरला नाव. ह्या कलझोंडी गावामध्ये गांसरवाडीचे एक नंबरला नाव. अश्विनला नाव घेतो, मला कशाला हवा भाव.
कडक.
रत्नागिरी तालुका जिल्हा रत्नागिरी, कलझोंडी माझे गाव, त्यामध्ये गांसरवाडी हे नाव. रणजित आणि अश्विनी यांच्या लग्नामध्ये वैदेहीचं नाव घ्यायला मला कसला भाव, मला कसला भाव आणि मी हाय राव.
वा, कडक.
हातात घेतली खटखटी काठी.
हा.
काय हातात घेतली खटखटी काठी.
बरोबर आहे.
करुणा माझं सेंबूर चाटी.
हा! उठ! कडक.